हिवाळा सुरू झाला की खानदेशात मेथी उडदाचे ladoo बांधण्याची लगबग सुरू होते. याच प्रकारच्या उडदाचा ladoo बनवणार आहोत. यासाठी आपण एक किलो डाळ घेऊ, मग त्यात टाकण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंचे प्रमाण ठरवता येईल. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. अशी ही एक किलो उडदाची डाळ घेऊन तिला अशा स्वच्छ कपड्याने थोडी थोडी घेऊन पुसून घ्यायची, म्हणजे त्याला असलेली पावडर निघून डाळ अशी स्वच्छ होईल. आता ही स्वच्छ झालेली डाळ चांगली खरपूस मंद आचेवर भाजून घ्यायची, जेणेकरून डाळ जळणार नाही. आता ही भाजलेली डाळ चांगली थंड होऊ द्यायची आणि गिरणीतून दळून आणायची. लाडूत टाकण्यासाठी लागणारे साहित्य: खारीक पावडर दीडशे ग्रॅम, काजू दीडशे ग्रॅम, बदाम दीडशे ग्रॅम, डिंक दीडशे ग्रॅम, गोडंबी दोनशे ग्रॅम, गूळ दीड किलो. आपण लाडूसाठी साजूक तूप वापरणार आहोत. कढईत दोन चमचे तूप टाकून बदाम चांगले परतून घ्यायचे. नंतर त्यातच काजू टाकून परतून घ्यायचे. ज्यांनी कधी उडदाचा ladoo बनवला नाही ते सुद्धा हा व्हिडिओ बघून ladoo बनवू शकतात. गोडंबीसुद्धा चांगली परतून घ्यायची. अचूक प्रमाण, अचूक साहित्य वापरल्यामुळे ladoo बिघडत नाही. परतून झाल्यावर काढून घ्यायचे. पुन्हा चार चमचे तूप टाकून डिंक चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा. डिंक कच्चा राहणार नाही याची काळजी घ्यायची.
असा छान तळून झाल्यानंतर मॅशरने थोडा बारीक करून घ्यायचा. हिवाळ्यात असे पौष्टिक ladoo बनवून खाल्ले तर वर्षभर ऊर्जा साठवून ठेवता येते. ladoo तयार करताना साहित्य आणि मेहनत खूप असते, त्यामुळे लाडूची भट्टी बिघडू नये असे वाटत असले तर एक ना एक स्टेप काळजीपूर्वक पाहावी आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नये. परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स असे मिक्सरमधून जाडसर काढून घ्यायचे. आता डिंक तसेच ड्रायफ्रूट्स व खारीक पावडर एका परातीत काढून घेतले. पुन्हा कढईत एक चमचा तूप टाकून पीठ भाजून घ्यायचे आहे. एकदमच सगळं पीठ भाजता येणार नाही, त्यासाठी थोडं थोडं करून पीठ भाजून घ्यावे. पिठाचा असा रंग येईपर्यंत भाजावे, म्हणजे पीठ कच्चे राहणार नाही आणि खाताना टाळूला चिकटणार नाही. एका परातीत भाजलेले पीठ काढून घेतले. त्यात आता डिंक, बारीक केलेले ड्रायफ्रूट्स व खारीक पावडर मिक्स करून घेऊ. उडीद डाळ ही हाडांच्या मजबूतीसाठी, ताकदसाठी चांगली असते, त्यामुळे अवश्य असे ladoo करून बघा. साधारणपणे एक किलो तूप ladoo बनवताना लागते. आता उरलेले सगळे तूप कढईत टाकून मंद आचेवर ठेवून दिले. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, शक्यतो लाकडी घाण्याचे तेल वापरू शकतात.
त्यात दीड किलो बारीक करून घेतलेला गूळ वितळण्यासाठी टाकला. ladoo करताना शक्यतो सेंद्रिय गुळाचा वापर करावा. मंद आचेवरच गूळ आपल्याला विरघळायचा, त्यासाठी सतत हलवत राहावे. लक्षात ठेवा, आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, पण गूळ कच्चा राहता कामा नये म्हणून शेवटचा खडा विरघळेपर्यंत गूळ हलवत ठेवायचा. असे केल्यामुळे गूळ कढईत पण चिटकत नाही. ह्या लाडूत आपण गूळ वापरणार आहोत, त्यामुळे गूळ शरीरासाठी चांगला असतो. असे ladoo बनवले तर दोन महिने टिकतात, बुरशी लागत नाही आणि खराबही होत नाही, चवीत काही फरक पडत नाही. आता पूर्ण विरघळलेला गूळ तयार मिश्रणात टाकून घ्यावा आणि हे मिश्रण सगळं एकजीव करावे. चांगले मिक्स झाल्यावर कोमट असताना हवे तसे आकाराचे ladoo बांधून घ्यावे. हे ladoo बनवताना आपण दोन स्टेप वापरतो. एक तर अगोदर डाळ पण भाजून घेतो आणि दुसरे म्हणजे पीठही भाजून घेतो. दोन स्टेप केल्यामुळे हे लाडूला असा कुरकुरीतपणा येतो आणि टाळूलाही चिटकत नाही. असे खमंग चटकदार ladoo तयार होतात. असे छान उडदाचे ladoo बनवून तयार आहेत. असे ladoo कराल तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील.